बघ आता भांडणं म्हणजे कायदेशीर काहीच बाबी विचार करायचे नाहीत, फक्त भांडणं करायचे आणि काय नाही करायचं. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहासष्ट मुंबई गोवा हायवेचे काम चालू असल्यामुळे आणि संगमेश्वर ते ratnagiri रस्ता खूप खराब असल्याने लोक पर्यायी मार्गाचा वापर करतात, जसे की डिंगणी फुणगूस मार्गे जाकादेवी करून ratnagiri जाणे. आता इथेच डिंगणी फुणगूसच्या पुढे धनगरवाड्याच्या आसपास काल संध्याकाळी मी जात असताना माझ्यासमोर एक गाडी चालली होती, माझ्या पुढे होती आणि माझ्या बाजूने एक क्वांटो ओव्हरटेक करून आली आणि जसे क्वांटोनं बाहेर तोंड काढलं समोरून एकदमच मॅक्झिमो आली, कारण ह्या वळणावरती तेवढं लगेच लक्षात येत नाही आहे. आणि त्या मॅक्सिमोमध्ये सात आठ माणसं मागे, दोन तीन माणसं पुढे होती, म्हणजे अंदाजे दहा माणसं होती. सुदैवाने वाहकाने प्रसंगा प्रसंगावधान राखून गाडी डाव्या बाजूला ओढली, रस्त्याच्या बाहेर गेली. तरीही क्वांटो बाहेर काढताना मॅक्सिमोला घासत गेली. बरं, ती गेली <clears throat> आणि पुढच्या वळणावरती थांबली नाही, कारण त्यांना धोका वाटला असेल की वळणावरती गाडी थांबू नये. ते थोडेसे पुढे जाऊन थांबले. ती बघा क्वांटो आता चालली. मग मी त्यांना म्हटलं, तुम्ही काळजी करू नका, माझ्या व्हिडिओमध्ये त्या क्वांटोचा नंबर आहे आणि आपण पाहिजे तर कायदेशीर प्रक्रिया करू शकतो, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, तुमच्या कोणाला काही लागले तर नाही ना? तर ते म्हणले नाही नाही, आमच्या कोणाला काही लागलेलं नाही आहे. तो बघा मुलगा पाठवून धावत गेला गाडी बघण्यासाठी आणि मग तो परत आला, म्हटलं गाडी थांबल्या पुढे. मग मी त्यांना सांगितलं की ओव्हरटेक करणे चुकीचं असतं, बरोबर आहे, पण तुम्हीही समोर थांबलं पाहिजे होते. तर त्या गाडीचा ब्रेक त्या मानानं कमी लागला असेल, कारण मालवाहतूकची गाडी आहे, गाडीमध्ये दहा माणसं आहेत आणि मॅक्सिमो असल्यामुळं थोडासा ब्रेक कमी लागला असेल. पण त्यांच्या हुशारीने समोरासमोरची टक्कर टळली आणि क्वांटो त्या मॅक्सिमोला घासून पुढे जाऊन थांबली आणि मग ती दोघंजणं त्या गाडीतून परत आलीत. आता पुढं बघा काय झालं नेमकं. मी जसं त्या गाडीजवळ पोहोचलो तोपर्यंत ती दोघं उतरली होती आणि खूप गतीनं ती मागं चालत जात होती. मी गाडी त्यांच्या क्वांटोच्या मागं लावली, मी स्वतः उतरलो आणि मी जायच्या अगोदर त्या दोघ दोन्ही पक्षांची जोरजोरात वादावादी सुरू झाली. मी तिथं पोहोचलो, त्यांना म्हटलं बाबांनो भांडणं करू नका, भांडणं करून कोणाचा फायदा नाही आहे. एकंदर क्वांटोचंही नुकसान खूप झालं, वीस हजारच्या आसपास त्यांचं नुकसान होतं. पुढपर्यंत पुढपासून मागच्यापर्यंत गाडी घासत गेली होती. इन्शुरन्स दोघांचीही होती, दोघांनी समजून घेतलं, एकमेकांच्या विरोधात तक्रार केली नाही, ते त्यांचे मार्गी लागले, मॅक्सिमो त्यांच्या मार्गस्थ झाली. एंड ऑफ the point एवढंच सांगायचं आहे की कोकणात रस्ते फार नॅरो आहेत, येताना शिस्तीत या, ओव्हरटेक तोपर्यंत करू नका जोपर्यंत समोरचा रस्ता तुम्हाला पूर्ण दिसत नाही आहे. व्हिडिओ चांगला वाटला तर नक्कीच लाईक करा.